छत्रपती संभाजीनगर शहरातील बीड बायपास परिसरातील सहारा सिटीजवळ असलेल्या शिवशाही कॉलनीमध्ये प्लॉटिंगच्या वादातून दोन गट आमने सामने आले. यामध्ये दोन्ही गटातील महिला गंभीर जखमी झाल्या. घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर देखील आमची हद्द नाही असे सांगून पोलिसांनी टाळाटाळ केली आहे. त्यामुळे हा वाद आणखी चिघळला होता.
शिवशाही कॉलनीमध्ये रात्री प्लॉटिंगच्या कारणावरून दोन गटामध्ये वाद सुरू झाले. वादाचे रूपांतर हाणामारीत सुरू झाले. याची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिली. पोलीस मात्र ही हद्द आमची नाही असे सांगून टाळाटाळ करत होते, असा आरोप नागरिकांनी केलाय. चिकलठाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवी किरण दरवडे यांना फोन जाताच त्यांनी एक पथक घटनास्थळी रवाना केले. तसेच सिडको MIDC police ठाण्यातून देखील एक पथक घटनास्थळी रवाना करण्यात आले. मात्र पोलीस पोहोचेपर्यंत 2 तासात अनेक महिला आणि मुले जखमी झाले होते. पोलिसांनी तात्काळ जखमी महिलांना घाटी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. या घटनेमध्ये अपर्णा विलास चव्हाण, सारिका मुरली चव्हाण, सीमा श्रावणे आणि एक 14 वर्षीय मुलगा तसेच इतर 4 ते 5 महिला जखमी झाल्या आहेत. दरम्यान आज दुपारी घाटीतून रिपोर्ट आल्यानंतर सिडको MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.